कटिंग वाढले म्हणजे मला असं वाटतं माझ्या डोक्यावर कोणतरी दगड ठेवून दिले, कारण की हे केस वाढले म्हणजे डायरेक्ट गैर जड जड वाटतं. आणि आता उन्हाळा बी लागला, त्याच्याकरता हे केस वागवणे म्हणजे गैर मुश्किल काम झालं आहे आता. मग त्याच्याकरता म्हटलं कटिंगच करून घेऊ डायरेक्ट. काढला मग आपण आपला काया घोडा आणि निघाले डायरेक्ट शिदे सावद्याला जायले. आपल्याला फोन घ्यायचा आहे, पण म्हटलं 5000 फॉलोअर्स व्हायशिवाय आपण फोन काही घेणार नाही. मग शिदे आले डायरेक्ट राहुल भाऊच्या दुकानावर डायरेक्ट, कारण की राहुल भाऊशिवाय आपण कटिंगच करता नाही डायरेक्ट, कारण की राहुल भाऊसारखी क्वालिटी ते कोणाच वेळेस नाही डायरेक्ट. दुकानात आल्यावर पाहिलं तर दुकानात गैर गर्दी होती. कारण म्हटलं राहुल भाऊ आपला नंबर गिंबर लागे नाही म्हणे, थांबणार नाही बैस तरी 5 मिनिटांनी त्या नंबर लावतोच म्हणे डायरेक्ट. हे झालं की म्हटलं लाव म्हटलं भाऊ चालेल म्हटलं. आणि आडी रोहित्या बी येल होता, मग रोहित्या कटिंग करत होता. म्हटलं चालेल रोहिताशी बोलू म्हटलं नंतर. मग काय भाऊ आपले कटिंग गिटिंग चालू केले. मग राहुल भाऊ म्हणे तू काही टाइम टाइम काही ब्लॉग काही टाकतच नाही. म्हटलं भाऊ आपल्याला टाइमच काही भेटत नाही म्हटलं, कारण की सध्या लग्नाची गडबडी चालू आहे म्हटलं, माझ्या बहीणचं लग्न आहे म्हटलं, तर सध्या गडबडी चालू आहे म्हटलं गैरी. पुन्हा कटिंग केल्यावर मी आरशात पाहिलं तर मी तर डायरेक्ट हिरोच दिसत होतो. आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की मी कसा दिसतोय कटिंग केल्यावर तर. आणि राहिला आपल्या ब्लॉगचा विषय, तर ब्लॉग आपल्या टाइम टाइम येईल, फक्त सध्या गडबडी करता तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचा. रोहिता म्हणे जया तू काही बोलतच नाही माझ्याशी. अरे म्हटलं भाऊ तुम्ही मोठे लोक म्हटलं, तुमच्याशी काय म्हटलं. तो म्हणे अरे यार म्हणे मजाक नको घेत जाऊ म्हटलं. अरे काय नाही रे म्हटलं मित्रा, तसा काही विषय नाही म्हटलं आपला काही. मग मी बी बाकीच्या पोरावानी मिरर समोर एक छोटासा Short घेऊन टाकला. मग राहुल भाऊले बाय बाय केलं, म्हटलं चाल म्हटलं भाऊ. मग याला म्हटलं का तू हात दाखवतच नाही. मग त्याने बी हात दाखवला रोहिताने, चालला रे भाऊ म्हटलं, हो चालला म्हटलं भाऊ. तुम्हाला याचं असेल तर हे आपल्या सावद्यामध्ये आणि वर्धमान कलेक्शन समोर कामाची क्वालिटी पाहणी असेल तर राहुल भाऊला एकदा नक्कीच भेट द्या. काढला आपण आपला काया घोडा आणि निघाले आपण डायरेक्ट सीधे घरी जायले. आजच्या करता एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.